सोलापूर अक्कलकोट मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांनी सावध राहावे, कारण या रस्त्यावर भावनिक साथ घालून प्रवाशांसोबत काय केलं जातं आणि हा धक्कादायक जर प्रकार तुम्ही आज बघितला तर तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. जागृत प्रवासी सारिका देवरुखर यांनी हा प्रकार उघडकीस आणलेला आहे. या घटनेमध्ये असं काय घडलेलं आहे, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सारिका यांनी सांगितले की त्या कारणाने सोलापूर अक्कलकोट मार्गावर प्रवास करत होत्या. रस्त्याच्या कडेला झेंडे घेऊन चालणाऱ्या काही लोकांनी त्यांच्या गाडीला हात केला आणि गाडी थांबवली. कार थांबवल्यानंतर पायी चालणाऱ्या या लोकांना पाणी मागितले. या लोकांनी मग पाणी मागितले असेल आणि त्यानंतर सारिका यांनी गाडीत असलेल्या जारमधून बाटलीत पाणी भरून दिले. त्यानंतर त्यांनी खाण्यासाठी काही पैसे मागितले आणि तो धक्कादायक प्रकार जो होता तो उघडकीस आलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की जर तुम्ही कधी आपल्या गावातून किंवा कुठे जात असाल तर तुम्हाला महामार्गावर किंवा कुठल्या तरी मार्गावर असे लोक दिसतील की त्यांची थोडीशी दिंडी असते आणि ते काही झेंडे हातात घेऊन ते जात असतात आणि त्यांची ते वारी पूर्ण करत असतात. अशी लोकं तुम्हाला कधी ना कधी दिसली असतील आणि तुम्ही कदाचित त्यांना कधी ना कधी मदत केली असेल. मग सारिका यांनी सुद्धा असंच काहीसं त्यांना मदत करण्याचं धाडस दाखवलं, म्हणजे मदत करण्याचं त्यांनी कर्तव्य बजावलं होतं आणि त्यानंतर झेंडे घेऊन चालणाऱ्या काही लोकांनी त्यांच्या गाडीला हात केला होता. हात केला आणि गाडी थांबवली. आता कार थांबल्यानंतर पायी चालणाऱ्या या लोकांना पाणी मागितले. त्या लोकांनी पाणी मागितल्यावर सारिका यांनी आपल्या गाडीत एक जार होता आणि गाडीत असलेल्या जारमधून बाटलीत पाणी भरून दिले. त्यानंतर त्यांनी खाण्यासाठी काही पैसे मागितले. मग सारिकाने 200 रुपये दिले, पण त्यांनी आम्ही 10-12 जण आहोत असं सांगत आणखी पैसे मागितले. मात्र सारिका यांनाही यांच्याकडेही एवढे पैसे आहेत असं, यांच्याकडेही एवढे पैसे नाहीत असं सांगत आणखी पैसे देण्यास नकार दिला. म्हणजे अगोदर त्यांच्याकडे पाणी मागितलं आणि त्यानंतर सारिका यांनी पाणीसुद्धा दिलं आणि त्यानंतर मग खाण्यासाठी काहीतरी पैसे मागितले आणि पैसे मागितल्यानंतर त्यांनी 200 रुपयेसुद्धा दिले एकाला. त्यानंतर आम्ही 10-12 जण आहोत आणि आणखी पैसे त्यांनी मागितले, परंतु सारिका यांनी सांगितलं की माझ्याकडे एवढेच पैसे होते. त्यानंतर त्यांनी नकार दिला. मग सारिका पुढे गेल्यानंतर 2 ते 3 किलोमीटरवर पुन्हा अशाच प्रकारचे काही लोक त्यांच्याकडे पाणी मागताना दिसले. संशय आल्याने सारिका मागे फिरल्या आणि त्यांना ज्यांना पैसे दिले होते त्यांना पुन्हा गाठलं. त्यावेळी त्यांना धक्काच बसला, कारण ते पुन्हा इतरांकडे मदत मागत होते. आपली फसवणूक झाल्याचे समजल्याने त्यांना जाब विचारला. त्यावेळी त्या लोकांनी तोंड झाकले तर काही जण पळून गेले.
सारिका यांनी याबाबत म्हटलं की लोक देवदर्शनाला निघालेले असल्याच्या भावनेतून मदत करतात, पण हे लोक लोकांच्या भावनांचा गैरवापर करून फसवणूक करत आहेत. अशा प्रकारेमुळे खऱ्या गरजूंना मदत मिळणार नाही. पोलिसांनी अशा लोकांवर कडक कारवाई करावी असे सारिका यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे जेव्हा सारिका तिथे पोहोचल्या होत्या तेव्हा ते लोक पाणी मागत होते आणि जेव्हा पाणीसुद्धा दिलं तेव्हा काहीतरी खाण्यासाठी ते मागत होते आणि खाण्यासाठी दिले आणि त्यानंतर काही त्यांनी पैसे मागितले तेव्हा सारिका यांनी अंतकरणाने आपले मदत म्हणून 200 रुपये दिले होते. 200 रुपये दिल्यानंतर ते लोक म्हणाले की आम्ही 10-12 जण आहोत, त्यानंतर आम्हाला थोडेसे अजून पैसे द्या. परंतु मग सारिका यांनी असं म्हटलं की माझ्याजवळ एवढेच पैसे आहेत आणि त्या पुढे निघून गेल्या होत्या. आणि त्यानंतर पुढे निघून गेल्यानंतर त्यांना पुढे अशीच काहीशी लोकं त्यांना दिसली आणि ती सुद्धा लोकं त्यांच्याकडे पाणी मागत होती आणि पाणी मागत असल्याने त्यांना संशय आल्याने सारिका मग मागे फिरले आणि ज्यांना पैसे दिले होते त्यांना पुन्हा गाठले आणि त्यांनी लांबूनच पाहिले की ती लोकं अक्षरशः अजून काही लोकांना थांबवत आहेत आणि त्यावेळेस बऱ्याच लोकांकडून पैसे घेत आहेत असं त्यांना दिसलं, कारण ते पुन्हा इतरांकडे मदत मागत होते. आपली फसवणूक झाल्याचे समजल्याने त्यांना जाब विचारला. त्यावेळी त्या लोकांनी तोंड झाकले तर काही जण पळून गेले. सारिका यांनी याबाबत असं म्हटलं की लोक देवदर्शनाला निघालेले असल्याच्या भावनेतून मदत करतात, पण हे लोक लोकांच्या भावनांचा गैरवापर करून फसवणूक करत आहेत. अशा प्रकारामुळे खऱ्या गरजूंना मदत मिळणार नाही. पोलिसांनी अशा लोकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. खरेखुरे लोक जे असतात ते वारी पूर्ण करण्याच्या आशेने निघतात, परंतु अशा लोकांमुळे आता त्या लोकांना सुद्धा कोणीही मदत करणार नाही, कारण की हे लोक अशा प्रकारचं कृत्य करत आहेत. तुम्हाला असा कधी अनुभव आलेला आहे की ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.